मित्र हो, सध्या राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. दहा तारखेला राज्याचा अर्थसंकल्प मांडला गेला आणि आता हे जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे हे तेवीस तारखेला संपणार आहे. त्यानंतर अवघ्या चार दिवसात निवडणुका होणार आहेत. आता या निवडणुका कसल्या आहेत? निवडणुका म्हटल्यानंतर तुम्हाला थोडासा इंटरेस्ट आलेलाच असेल. तर या निवडणुका आहेत विधान परिषदेच्या पाच जागांसाठीच्या. कारण या मागच्या विधानसभेमध्ये विधान परिषदेवरच्या पाच नेत्यांना किंवा आमदारांना त्यांच्या त्यांच्या पक्षाने संधी दिली होती विधानसभा निवडणुकांसाठी जनतेमधून निवडून येण्याकरता, आणि ते नेते तसे निवडूनही आलेले आहेत. त्यामुळे आता झालंय काय, यांच्या या पाच जागांसाठी निवडणुका होणार आहेत. त्यामध्ये भाजपच्या वाट्याला तीन जागा आल्या आहेत, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला एक जागा आली आहे आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला एक जागा आली आहे. आणि आता त्यामुळे मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ती निवडणूक काढण्यासाठी त्या त्या पक्षातल्या उमेदवाराला मदत होण्यासाठी या सगळ्याच नेत्यांनी शब्द दिलेले होते. भाजपने जे काय करायचं ते पक्षीय पातळीवर केलेलं होतं, पण shivsena आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये ajit pawar आणि eknath shinde या दोघांनी आपल्या सहकाऱ्यांना, आपल्याकडच्या इच्छुकांना शब्द दिले होते, तुला पुढच्या वेळेला आमदार करतो. आता असं तुला पुढच्या वेळेला आमदार करतो असं सांगणाऱ्यांची संख्या ही काही थोडी थोडकी नाहीये. ती अजितदादांच्या पक्षात किती आहे, शिवसेनेमध्ये किती आहे, आणि या सगळ्यांमध्ये एकाच माणसाला जेव्हा निवडणुकीचं तिकीट द्यायचंय किंवा संधी द्यायची आहे तेव्हा ajit pawar आणि eknath shinde यांची अवस्था इकडे आड तिकडे विहीर झालेली आहे. पण त्याहीपेक्षा भयंकर स्थिती जर कोणाची असेल तर ती आहे eknath shinde यांची. आता eknath shinde यांच्यासाठी हा सगळा मामला इकडे आड तिकडे विहीर का झालाय तेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, राज्य विधिमंडळाचं हे जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे ते अर्थसंकल्पासाठी महत्त्वाचं होतंच, पण त्यानंतर होणाऱ्या निवडणुकांसाठी हे अधिवेशन तितकंच महत्त्वाचं आहे. का तर विधान परिषदेवरती पाच जागा या रिकामी झालेल्या आहेत. तिथले जे काही नेते होते, आमदार होते, ते विधी विधानसभेच्या निवडणुकां लढले आणि तिथे जिंकून आलेले आहेत. त्यामुळे त्या ज्या जागा रिकामी झाल्या आहेत त्यापैकीच्या तीन जागा या भाजपच्या वाट्याला आलेल्या आहेत. कारण जर आपण पक्षीय संख्याबळाचा विचार केला तर भाजपला तीन जागा आलेल्या आहेत, शिंदेच्या शिवसेनेला एक जागा आलेली आहे आणि राष्ट्रवादी ajit pawar यांना एक जागा आलेली. आता याच्यामध्ये कसं आहे की आपलं का आपली कामगिरी उंचावण्यासाठी, आपली कामगिरी चांगली होण्यासाठी देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे किंवा इतर जे काही स्थानिक पातळीवरचे जे काही भाजपचे नेते आहेत त्या सगळ्या नेत्यांनी आपल्या आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना शब्द दिला होता की योग्य वेळ आली की तुला संधी दिली जाईल. आता ही जी योग्य वेळ आहे ती आता आहे की आणखी नंतर येणार आहे, याच्यासाठी भाजपकडे एक विषय काय आहे तर तो पक्षीय शिस्तीचा, पक्षीय पातळीचा आणि पक्षीय एकूणच व्यवस्थेचा आहे. पण शिंदेकडे कसं आहे, शिंदे हे पक्षाचे मुख्य नेते आहेत, अजित पवारांकडे ajit pawar हे मुख्य नेते आहेत. मग आता तिथे संधी मिळण्यासाठी या दोन्हीकडून जोरदार लॉबिंग सुरू आहे. सतरा तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत ह्याचे अर्ज भरायचे आहेत. वीस तारखेला अर्जांची छाननी होऊन होणार आहे आणि त्यानंतर कोण रिंगणात राहणार की नाही हे कळणार आहे. आता हे सगळं होईपर्यंत ajit pawar यांच्याकडे अर्थ खातं आहे, त्यामुळे जर ajit pawar यांच्याकडे एकूण इच्छुक किती आहेत माहिती आहे का? ऐंशी ते ब्याऐंशी इच्छुक आहेत संपूर्ण राज्यभरातून, आणि त्यातून एका माणसाला निवड एका माणसाला या निवडणुकीसाठी संधी द्यायची आहे. आता त्यासाठी ठाण्याचे आनंद परांजपे आहेत किंवा झिशान सिद्दीकी, बाबा सिद्दीकी यांचे चिरंजीव आहेत, त्यांना त्यांना ते पण इच्छुक आहेत. नजीब मुल्ला जे जितेंद्र आव्हाड यांच्या मतदारसंघातून पराभूत झाले होते त्यांची इच्छा आहे, सुनील डिंगरेंची इच्छा आहे, संजय दौंड यांची इच्छा आहे. असे अनेक लोक अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत की ज्यांची संख्या ऐंशी ब्याऐंशीच्या जवळपास जाते. एकनाथ शिंदेच्याकडे तर त्याहीपेक्षा आणखी परिस्थिती भयंकर आहे, कारण eknath shinde म्हणजे दिलेला शब्द पाळणारा नेता असं त्यांचं ब्रँडिंग त्यांचे काही सहकारी करत असतात आणि ते त्याप्रमाणे वागतही असतात. पण आता मात्र त्यांच्यासाठी इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती झालेली आहे, कारण आता नाहीयेत ते राज्याचे मुख्यमंत्री, आता नाहीयेत, आता त्यांच्याकडे अर्थ खात्यावर प्रभाव टाकावा अशीही काही व्यवस्था नाहीये आणि त्यामुळे तुला निधी देतो, तुला विकास कामं देतो असंही काही ते फार मोठ्या प्रमाणात सांगू शकतील अशी परिस्थिती नाहीये. आता त्यांच्याकडे अगदी श्रीनिवास वनगा जे स्वतः आदिवासी आहेत, त्याचप्रमाणे रवींद्र फाटक हे त्यांच्याबरोबर सुरुवातीपासून होते, संजय मोरे हे आता पक्षाचे सचिव आहेत, शीतल म्हात्रे यांनी पक्षात अनेक लोकांना आणण्याचा प्रयत्न केला, यशस्वीरित्या आणण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या मागून त्यांनी ज्यांना आणलं त्यातल्या काही जणी आमदार झाल्या, काही जणींना महत्त्वाची पदं मिळाली. आणि शीतल म्हात्रे या फक्त ठाकरे कुटुंबावर टीका करण्यात धन्यता मानतात, कारण ते एकनाथ शिंदेंना बरं वाटत असावं म्हणून ते त्या करत असतील, पण आता गेल्या काही काळ त्या सुद्धा मंदावलेल्या आहेत. किरण पावसकर जे स्वतः कामगार नेते आहेत, दोन हजार आठलाच उद्धव ठाकरेंना त्यांचा बळी द्यायचा होता आणि त्यासाठी फक्त दहा आमदार त्यांच्या उद्धव ठाकरेंकडे असताना किरण पावसकर यांना निवडणूक लढायला लावली होती आणि त्यांनी ती धनशक्तीच्या जोरावर निवडणूक जिंकली होती. अर्थात उद्धव ठाकरेंची ही तशी सवय आहे, जेव्हा मुकाबला कठीण असतो त्यावेळेला ते ज्यांना द्यायची त्यांना संधी देत असतात, पण मुकाबला सोपा असतो त्यावेळेला ते आपल्या कुटुंबातल्या, मग वरुण सरदेसाई असेल, आदित्य ठाकरे असतील, अशा मंडळींना संधी देत असतात. आणि जेव्हा मुकाबला कठीण असतो किंवा पक्षाची प्रचंड पानगळ झालेली असते, पडझड झालेली असते, तेव्हा मग त्यांना किरण पावसकर आठवतो, कधी त्यांना मग Milind Narvekar आठवतो. आता Milind Narvekar जेव्हा आमदार झाले त्यावेळेलाही परिस्थिती फार वाईट होती. अंबादास दानवे यांनी ती मूळ कल्पना मांडली होती की आपण ही निवडणूक लढायला हवी होती. उद्धव ठाकरेंना ती फारशी गांभीर्यानं लढण्याची इच्छा नव्हती, पण Milind Narvekar असल्यामुळे ते ती निवडणूक जिंकून आले. अर्थात त्यातही बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, त्या कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मांडणार आहोत. पण आत्ता शिंदेंची अवस्था ही फारच कठीण झालेली आहे, कारण त्यांना एक नेता निवडायचा आहे, एक उमेदवार निवडायचा आहे आणि त्यासाठी बेचाळीस ते चव्वेचाळीस लोक इच्छुक आहेत, वेगवेगळ्या भागातून इच्छुक आहेत. आणि त्यामुळे आता नुकत्याच आलेल्या राजन साळवींनाही असं वाटतंय, पण राजन साळवी यांना काही लगेच आमदार केलं जाईल असं दिसत नाहीये, कारण त्यांना जी एन ओ सी लागणार आहे ती लागणार आहे उदय आणि किरण सामंत या बंधूंची. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका महानगरपालिकांसाठी किती परिणामकारक होणार आहेत यासाठी सुद्धा या निवडणुकींची चाचपणी केली जाणार आहे. आता भाजपने तीन नावं ही जवळपास निश्चित केल्याचं बोललं जातंय. त्यामध्ये कोण आहे तर त्यामध्ये अमरनाथ राजूरकर आहेत, दादासाहेब केचे आहेत आणि कोकणातून मुंबईत येऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भाजप यांचं राजकारण अत्यंत सकसपणे आणि निष्ठेनं करणारे माधवराव भंडारी आहेत की ज्यांना गेली अनेक वर्ष आमदार व्हायचं आहे, पक्षांना सुद्धा त्याला त्यांना करायचं आहे, पण त्याचा योग येत नाहीये. असे माधव भंडारी यांच्या नावावर सुद्धा आत्ता अनेक निष्ठावंतांना असं वाटतंय की माधव भंडारींना संधी मिळायला हवी. ही तीन नावं दिल्ली दरबारी पाठवली गेल्याचं काही नेते खाजगीत सांगतायत. पण आत्ता या सगळ्यामध्ये एका गोष्टीची जो कस लागणार आहे तो कुठे आहे, तर एक उमेदवार ठरवण्यामध्ये तर नेत्याचा कस लागणार आहे, पण जे नाराज होणार आहेत ते महाराज कसे सांभाळायचे याच्यासाठी नेतृ नेतृत्वाचा कस लागणारच आहे, पण पक्षातल्या इतर नेत्यांचाही कस लागणार आहे. त्यात अजितदादांची थोडीशी गोष्ट सोपी कशी आहे की जर समजा एखाद्याला खूप इच्छा असून त्याला टाळलं गेलं तर त्याला एखादं मोठं विकास काम किंवा त्याच्या भागात निधी देऊन त्याला शांत केलं जाऊ शकतं. एकनाथ शिंदेंसाठी ही गोष्ट आता कठीण झालेली आहे, कारण ते उपमुख्यमंत्री आहेत, गेले काही काळ ते मुख्यमंत्री होऊ न शकल्यामुळे नाराज असल्याचं आपण माध्यमांमध्ये वाचतोय, बघतोय आणि अनुभवतोय. त्यामुळे त्यांच्यासाठी ही गोष्ट आणखीच कठीण आहे. आता हे सगळं होत असताना भाजप shivsena आणि राष्ट्रवादी यांच्यासाठी, यांच्या नेतृत्वासाठी आणि या पक्षांसाठी सुद्धा सतरा तारखेची दुपार ही काहीशी कठीण होणारी वेळ दिसू शकते. याचं कारण असं आहे की करायचं तर कोणाला करायचं आणि ते करत असताना त्यात सोशल इंजिनिअरिंग करून जातीची समीकरणं, प्रदेशाची समीकरणं, त्याचप्रमाणे राजी नाराजी हे सगळंच, कारण शिंदे आणि पवार यांनी प्रत्येकाला पुढच्या वेळेला तुला आमदार करतो असं सांगणाऱ्यांची संख्या काही कमी नाहीये. आता ती पुढची वेळ कधी येणार आणि ajit pawar आणि eknath shinde हे दिलेला शब्द पाळतात, शब्दाला जागतात असं त्यांचे कार्यकर्ते म्हणतात. आता हीच त्यांच्याबद्दलची बिरुदावली किंवा हे विशेषण सतरा तारखेच्या दुपारनंतर कायम राहणार की त्यामध्ये बदल होणार हे कळण्यासाठी आपल्याला काही तास थांबावं लागणार आहे. पण आपल्याला काय वाटतं, भाजप, राष्ट्रवादी आणि shivsena म्हणजे शिंदे आणि पवार यांच्यापैकी सगळ्यात जास्त गोची कोणाची होईल असं आपल्याला वाटतंय? त्या नेत्याचं नाव आपण आमच्या इनबॉक्समध्ये लिहून आम्हाला पाठवा, त्यावरचा पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.